हॅलो.
हॅलो, हा साखरे साहेब नमस्कार.
हा नमस्कार भाई साहेब.
नमस्कार, भैया बोलतोय, भैया देशमुख.
नमस्कार. हा बोला की भाई.
काय झालं साखरे साहेब, त्यांनी काल काय दखल घेतली नाही. परवा दिवशी बी आलते ते दुग्ध विकास अधिकारी आणि तहसीलदार साहेबांनी कळवलंय त्यांना.
हां हां
मग आम्ही काय करतोय का अर्धा पाऊण तास तिथं टँकर जवळ दूध डेअरीच्या जवळ का नाही उभा राहून घोषणाबाजी करून फोटो वगैरे घेतो.
नाही त्याला आले की तिने.
हा
हॅलो, तिने आले, ते सिनियर अधिकाऱ्याला बोलवतो म्हणतोय, तिने पोलीस स्टेशनमध्ये आहे आता, चेअरमन बी काशीत बी आहे.
नाही नाही ऐका की ऐका की नाही नाही ऐका साखरे साहेब, आपण आंदोलनाची तारीख दिलेली असते, पेपरला बातमी आलेली असते, ते कमीपणा होतो ना, बदनामी होती ना आंदोलनाची, की स्टंट करते ते नुसतं.
हां हां नाही बदनामीचा काय विषय, इथं चर्चा करून त्यांच्याकडे लेखी पत्र घेऊ ना आपण.
ऐका की नाही नाही पण ते ऐका, आम्ही काय गोंधळ वगैरे घालत नाही.
हां
त्यांचे पैसे मागायला अधिकार आहे ना आम्हाला. त्यांच्या दुधाचे पैसे आहेत ना, ह्याच्यावर गुन्हा दाखल करा. तुम्ही दुधाचे पैसे आठ महिने का दिले नाहीत? पाच लोकांचे देताय शेतकऱ्याचे पैसे आणि ह्या लोकांचे का दिले नाहीत? घेता का केस आमची त्या दूध दूध डेअरीवर?
तेच की ती काय म्हणते बघूया ना आता.
गुन्हा दाखल करून घ्या.
त्याला त्याला हां त्याला त्या अधिकार
हा अर्धा पाऊण तास थांबतो आम्ही, त्याला पाठवून द्या इकडे, लेखी पत्र द्या म्हणा, शासनाला प्रस्ताव पाठवतो आणि ते पैसे आम्ही पंधरा दिवसात शासनाकडून तुमचे खात्यावर जमा करतो, असं द्यायला लावा पत्र साखरे साहेब.
त्याला बी बोलवलंय, ते चेअरमनला बी बोलवलंय, ते चेअरमन आले तिथं.
हा आपलं काम चांगलं आहे, माझं पण तुम्हाला सहकार्य असतंय. ऐका, आम्ही काय अतिरेकी वगैरे नाही साखरे साहेब, शेतकऱ्यासाठी लढतोय.
हम्म.
चार साडेचारशे दिवस हरियाणा पंजाबच्या लोकांनी आंदोलन केले, लक्षात ठेवा. लोकशाही ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही आहे साखरे साहेब.
होय की मग आम्ही कुठं काय म्हणालो तुम्हाला. हॅलो. हम्म, हम्म.
दिले तुम्हाला रिसर पत्र पोच आहेत, मुंबईमध्ये जाऊन मी स्वतः निवेदनाच्या पोच वगैरे आणले, तुम्हाला पाठवले माहितीसाठी.
ते शेतकरी इथं लोक सगळे आले, ते तुम्ही या इथं, आपण इथं साहेबांना करतो, या सगळं भेटू.
नाही नाही ते डेअरीवाला आलाय जिथं ते डेअरीवाल्याला ऐका, नियमाप्रमाणे पैसे दिले नाहीत ते गुन्हा दाखल करून घ्या आमचा. हं?
हा मग या की इथं, इथं करता येईल काय तर करता येईल ना पुढचं.
नाही नाही तिथं नसतं. अहो एवढा येणार नाही, मी दोनशे सत्याहत्तर आंदोलन घेतलेली. साखरे साहेब गोळ्या वगैरे बंदूक वगैरे घेऊन पाठवा पोलीस, गोळ्या घालून मारून टाका आम्हाला.
दोनशे
बघू तयारी आमची, भैया देशमुखची माझ्या सगळ्या शेतकरी तयारी आहे तुमच्या गोळ्या झेलायची.
कशाला
दुधाचे पैसे दिले नाही त्या पैशासाठी विचारत नाही तुम्ही.
कसलं गोळ्या झाल्या काय तुम्हीच काय तुम्हीच बोलायचं सगळं काय पण.
अहो पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनो, त्या दुधाचे पैसे का दिले नाहीत मग त्याला विचारत नाही तुम्ही. का फसवणूक केली? दूध घेताय दररोज, पैसे देत नाही, की फुकाटचे बाबुरावगिरी का करता, मग त्यांच्यावर गुन्हा दाखल करत नाही आणि तुम्ही शेतकऱ्याला अडवता काय?
मग गुन्हा दाखल करायला तुम्ही या, गुन्हा दाखल काय तिथे होत असेल तर करून टाकू या म्हणले की तुम्हाला साहेबांना भेटा, गुन्हा दाखल करून टाकू.
हा कायदेशीर होतंय ते, त्याला इकडे पाठवून द्या, त्याला लेखी काय असेल ते द्या म्हणा आम्हाला इथं आणून.
हा मग या की.
साखरे साहेब
हा मग लिखी आता गुन्हा दाखल करायला लिखी द्यायचं एक सांग काय करता येईल काय करायचं.
चालेल साहेब, चालेल, ठीक आहे, काय हरकत नाही, चालेल.
हा.